चला तर पोहोचलोय प्रॉपर अलिबागमध्ये आता. काय बोलता?
तर आलो आम्ही बीचवर.
हो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे रोहन रिया ब्लॉग्स. तर आम्ही निघलोय आता. पहिला तर आम्ही थोडंसं पनवेलला जाणार आहोत. एक मित्र येतोय माझा, त्याचं पण अलिबागला काम आहे थोडंसं. सो त्याला आम्ही अलिबागला सोडू तिकडं आणि आम्ही जाऊ लगेच बीचवर ना. का पहिला रेस्ट करायचा? चलो तर पोहोचू आपण. किती तास लागतात? 2 तास ना. सो आम्ही चाललो नागाव ना.
पेणवरून फक्त अर्धा तास ना अलिबाग.
काय माहीत, हा अर्धाच लागा असेल.
अलिबागच्या पुढे.
सो कंटिन्यू राहा आपल्या सोबत.
अलिबागच्या पुढे चाललोय.
चॅनल कोण नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. आज काय तर तुम्हाला नवीन बघायला भेटेल. आज तुम्हाला समुद्र दाखवतो मस्त आहे की.
पण आपण नागावला चाललोय.
नागाव बीचला खेळायला चांगलं चांगलं आहे ना, फॅसिलिटी चांगल्या आहेत. आणि आमच्यासोबत आमचा मेन मेंबर आहे. चला कंटिन्यू राहा.
काय बोलते?
सो आलो आता CNG वगैरे टाकतो, पण जाम लाईन मोठी आहे. इकडं बाय बी झोपले आपली मस्तपैकी आज आणि जाम खुश आहे ती, अलिबागला चाललंय तर.
खायच नाही आता.
त्या माकडाला दे, माकडाला इथं आहेत. यांना द्या.
द्या ना, मी घेते.
ए मंकी,
जास्त काय नका ना वडील आतून.
हे का माकडा वडापाव द्या.
ए आबक, ए बघ तू बघ तू बघ,
माकडाला द्या वडापाव.
काय करू?
वडापाव दे त्याला.
हे खाणार आहे का? नको नको द्या.
खाणार आहे का तुम्ही? खाणार आहे का तुम्ही?
यायला नेशील माझा मोबाईल.
बघा येईल बिल आतमध्ये.
हो वरती पण आहेत.
नाही द्यायला मी देऊ का?
हा द्या ना. हे बंदर
ए पी बघ दोस्त,
रोहन व्हिडिओ का नाही याच्यात. रोहन.
इकडे आहेत.
काय बोलतोस माकडे वाटलं तू आहे.
आणि भाऊ त्यांना वडापाव देत आहेत खायला. खाल्ला वडापाव? तुम्हाला भीती वाटत नाही का?
काय व्ह्यू आहे रे.
झाड
JSW,
डॉल्बी.
बसून सर्व बसून खायला.
भरपूर लेबर worker आहेत कामाला, वर्कर भरपूर आहेत.
JSW steel काय मग
असे खाडीमध्ये बोटिंग करायचं.
मोठं जास्त तो पॅन्डलवाला माहिती आहे ना, बोट दोन मस्त वाटतं, पण नको त्यांना पाय जाम दुखतात.
हा, कायाकिंग.
शहाबाज.
काय रे, काय बोलते?
तर आता आम्ही शहाबाजला पोहोचलोय.
पोहोचलो, ठीक आहे, चल बास झाला. <laughs> तर अर्ध्या तासात तसं हो आम्ही अलिबागला.
कॅमेरा प्लीज इकडे.
काय झालं? लो तर पोहोचले आम्ही प्रॉपर आता अलिबागमध्ये.
हा, पटकन आता जायचंय आणि
काय जायचं नाही आणि आता पेटपूजा करू थोडीशी.
तर आता आम्ही पोहोचतोय आणि
अरे मी पण बोल.
क्वालिटी नाही.
तर आता कुठे आलोय?
अभि नागाव.
आपला कुठे आहे?
2 मिनिटां पोचू आता आम्ही. कंटिन्यू राहा आपल्या सोबत.
A few moments later.
So पोहोचलोय आम्ही आणि रूम वगैरे बघला, छान रूम आहेत.
सांगू का पटकन?
काय
एक तास लागतो जेवण रेडी व्हायला, मग सांगू का पटकन?
नाही, थांब, नो घाई.
मग एक तास लागेल अजून.
तुला काय टेन्शन आहे
मग एक तास भूक राहा असं राहायचं आपण.
बाहेर जाऊ.
तर ॲक्च्युली मला ना भूक लागली खूप. मी सकाळी ॲक्च्युली नाश्ता करून होतो निघाले, म्हणून मी असं करते आज.
कसे करते?
पण खूप मस्त आहे, मला खूप आवडलं. बाहेर कुठे?
त्याच्याकडे सूरजकडे. ए, इकडे बसायला भेटेल का आपल्याला?
ते बोलले की जेवण पाहिजे तर एक तास आधी सांगायचं.
इकडे बसायला भेटेल का?
हो, मस्त आहे ना ते. तिथे बसून ना जेवायला. मी पहिले ऑर्डर करा ना.
बघूया काय काय जेवण.
मी बघून पण घेतलं सगळं.
चलो तर आलोय रूममध्ये आणि हा आहे रूम, छोटासा मोठासा AC room घेतला मी मस्तपैकी. हा आमची बाय.
हा, ती बाहेर.
तर आता रेस्ट वगैरे करू आणि जेवण पण करून घेऊ. जेवणाची ऑर्डर दिली आम्ही त्यांना. आणि संध्याकाळी जाऊ बीचवर ना.
हा,
काय हां,
बीचवर.
बीचवर. कसं वाटतं रूम?
मस्त वाटतं ना रूम? ठीक आहे.
भारी ना?
ओके ओके.
ठीक आहे, वन डे तर राहायचे.
हा,
दुसरं बघलेलं आम्ही, स्विमिंग पूल वगैरे बघलेलं आम्ही, पण रेट जास्त होता.
पण नको आता कसं बीचवरती पण जायचं.
सो आणि आहे बाहेरचा व्ह्यू.
तर इकडं चालू आहे पियूचा.
तर पियू माझे जेवते आता आणि आमची अजून जेवण रेडी होत आहे. आमची थाळी आल्यावर आम्ही घेऊ.
म्हणून आम्ही
तर आता आम्ही सध्या मागवली आहे चिकन थाळी, संध्याकाळी बघू फिश थाळी मागवू आम्ही.
ओके.
तर आता मी लावून
अलिबागला आलो आणि फिश नाही खाल्लं, मग काय खाल्ला ना?
हा, ते तर आहेच. मस्त मी सुरमई फ्राय खाणार आहे. मला मी वाचली पापलेट फ्राय होता, सुरमई फ्राय होता.
काय मॅ मॅ मॅ.
एक काम करतो, तुम्ही पापलेट घ्या, मी सुरमई थाळी घेतो.
अरे बघू संध्याकाळी.
आणि इथे टीव्ही पण आहे, तर मी आता टीव्ही लावणार आहे मस्तपैकी. हो ना.
A few moments later.
ये ये. पिऊ.
काय बोलता?
वाटतं.
हे जळलं
अरे कुठे पण फरक असतोच का? चल.
हे काय कोशिंबीर डायरेक्ट रायता.
कसं आहे, कर पटकन taste.
Wait wait wait.
Okay. छान ना?
2 hours later.
हा, तर झालं रेडी आम्ही मस्तपैकी. पावडर जास्त लावली वाटतं.
बीचला जायला नाही.
Same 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 same, matching matching. अचानकपणे मॅचिंग झालाय.
पिऊ.
सो निघतोय आता आम्ही बीचसाठी. आणि पियूची पण ड्रेसिंग दाखवतो. हे घे तिला. पियूची मॅचिंग ना आमची. मस्त मस्त.
कोण आहे?
चला निघतो आम्ही पटापट, डायरेक्ट भेटतो बीचवर.
तर मी हा घेतलेला वन पीस. तर मला नक्की सांगा आम्ही दोघे कसे दिसतोय. आम्ही ॲक्च्युली यांनी पावडर आणलेली आहे.
पावडर पावडर
पावडर लावता, माझ्या बायची पावडर लावतात तोंडाला दोघे पण. ते तिकडे रेडी होत आहेत सगळेजण आणि आम्ही पण रेडी झालोत. तर मी आता बायला
डॉगला आहे. तुने कोणची लावली पावडर?
हा, मी पण पिऊचीच लागली का आता.
हा मग मग गरम ना तुला एसी काय बंद केली?
नाही. तर आता टीव्ही बंद करून टाकते मी. टीव्ही चालू ठेवलेलं आहे मी. मी इथे येऊन पण सिरियल बघत होती. ठीक आहे.
बाहेर मारू
नको, बरोबर. ड्रायर का ना तुम्ही?
मग
आई शप्पा आहे ड्रायर. तर मी आता पिऊला थोडंसं बघते, घेते तिला मी आता. आणि मग आम्ही निघू आता 5 मिनिटात. तुम्ही कंटिन्यू आमच्यासोबत.
खूप येतो.
बघला नाही मग कशी.
आपल्याकडे पण छत्री, आपण पण छत्री घेऊन जाऊ.
कशाला?
त्यांच्याकडे आंब्रेला आहे, आपल्याकडे छत्री आहे.
ऊन अजून आहे बघ ना, 4:30 झालं.
हे बघ बाबा, आंदोलन काय करताय? तर आलो आम्ही बीचवर.
नको फिरू.
अरे चुकून आला कॅमेरा तिकडे.
वाटलं का?
ती बघा बाईक.
मॅचिंग मॅचिंग. पब्लिक एवढी नाही पण नॉर्मल आहे. ऊन आहे ना ऊन. तुला बारीक गॉगल घ्या.
ती गॉगल पाहिजे. मस्त आहे ना. तर आता बघू आहे ना, राईड पण करायची आहे. कोणती राईड करायची तुम्हाला?
Scuba diving.
या घोड्यागाडीवर बसायचं का?
गाडागाडी वाट लागेल ना बारीक बाय. हा, येतो येतो.
मस्त आहे ना समुद्र. तर आता बघू घोडागाडीमध्ये बसायचं आहे, पण सध्या ऊन पण आहे. इथे पाणी पाणी एवढं लांब आहे आणि किती चिखल आहे ना इथे.
व्हिडिओ काढ. यो एन्जॉय. आता आम्ही मस्त काहीतरी काय करायची, कुठली राईड करायची? घोडा राईड करायची.
बघू आता राईड नाही नंतर घोडागाडीची बघू, राईड करू आम्ही नंतर.
नको बाय आहे ना, घोडा राईड नको,
का उलट मस्त ना ते, का शांतपणे बसून चाललेत घोडागाडीवर.
यांना त्रास होतो.
तर बघू घोडागाडी केली तर करू नंतर. सध्या आता आम्ही तिकडे त्या साईडला चाललोय फोटो काढायला.
तर बघू शकता किती ऊन आहे. एवढं उन्हात आल्यावर आता आम्ही चाललो कुठे सावलीत मस्तपैकी. आणि इकडे बघा. तर एन्जॉय तर करायचीच आहे. बघूया, ऊन खूप आहे, बायला पण त्रास होतो, त्यामुळे थोडासा सावलीत बसतो. अरे
हा, आम्ही थोडं चाललोय त्या तिकडे साईडला गार्डन मध्ये सावलीत.
यस.
तर येऊ परत मग बीचवर.
पण इथं हवा एवढी चालू आहे ना, एवढं काय वाटत नाही आपल्याला ना. आणि जास्त गर्दी पण नाही आहे बीचवर. फोटोशूट. <laughs>
A few moments later.
तर एवढ्या भर गरमीत उन्हात चहा प्यायची मजा,
चहाची तर जाणार नाही ना
तलबच वेगळी आहे ना ती.
या टायमाला घरी चहा पिते.
जिला रोज 2 टाइम चहा लागतो. <laughs>
पिऊ.
आम्ही थोडंसं गाडीमध्ये बसतो, जाऊन एसीची हवा खातो. त्यांनी काहीच नाही खाल्लं. तर आता मी बाईची टोपी घालते, पण जात नाही मला ती.
सो थोडासा आराम करतो गाडीत, नंतर जाऊ आम्ही राईड करायला. ओके?
हा, आम्ही राईड करू.
Okay bye. तर पुन्हा आलो पुन्हा. आता आम्ही राईड करणार.
आता आम्ही राईड घेतोय.
Bye bye.
तर चाललो आम्ही.
वन साईड जाते गाडी.
नाही, चला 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 पुढे.
गाडी बरोबर नाही, वन साईड वन.
हा ना, वन साईड जाते ही गाडी. तर बाय करा. तर आता आम्ही चाललोय परत रिटर्न. आधी वन राऊंड घेतलं.
चलो तर झाले राईड वगैरे. आणि हा व्ह्यू बघा, कसला खतरनाक वाटतं व्ह्यू.
2 hours later.
हो, बीचवर तर खूप मजा केली आम्ही आणि आता रात्र पण झाले. सो आता आम्ही चाललो जेवायला बाहेर ना, तिला व्हायली सुरमईत आधी.
हा,
सो बघतो आता कसा काय टेस्ट येईल. चांगलं हॉटेल भेटतं, ठीक आहे ना?
तेच. आता पहिला आम्ही जेवण वगैरे घेऊ आणि मग झोपून जाऊ. मग उद्या आपल्या घरी.
नाही, उद्या जायचे रेवदंडा बीच.
पण हा
कन्फर्म नाही, पण आम्ही जाणार तर आहोतच. सो कंटिन्यू राहा.
हा,
आता आम्ही निघतो पटापट. तर आलोय आता जेवायला.
आम्ही आता पटकन जाऊ, झोपलो तर पटकन.
आमचे बाय झोपले मस्त, टेन्शन नाही आता ना. अच्छा, कशी टेस्ट आहे?
खाल्लीच नाही अजून.
नाही घालली मग खा ना पटापट. सुरमई टेस्ट कर. इकडं चिकन आणले,
मी पहिले रस्ता टेस्ट करते.
चिकन लवर वाटतो.
कैसा आहे? भारी आहे ना?
थंड आहे एकदम. एक एक भाकर द्या.